आज मदर्स डे आहे असं म्हणतात. आईसाठी फक्त एक दिवस फार कमी आहे. आईसाठी पूर्ण जीवन, पूर्ण आपलं जीवन, आईचं जीवन, पूर्ण समाजाचं जीवन दिलं तरी सुद्धा आईचा एक दिवस पूर्ण होत नाही. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आई ही पहिला स्पर्श, पहिलं पहिलं जेवण, पहिलं फीडिंग, पहिलं हे सगळं, पहिलं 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 जेवढं प्रेम हे सगळं आईकडनं मिळतं. त्याच्यामुळे आईवर बोलणं प्रत्येकाला थोडंसं कठीण होतं. माझ्या आईचं नाव सुमन आणि अतिशय हुशार, कर्मठ, व्यासंगी अशी महिला होती. इंग्लिशमध्ये पी एच डी होती. इंग्लिशमध्ये अनेक पुस्तकांचं विवरण त्यांनी केलेलं आहे. तुम्ही जर सर्च केलं तर सुमन चांदोरकरच्या नावाने तुम्हाला भरपूर काही मिळेल. सुमन चांदोरकर सांगतोय की आता माझं नाव राजेंद्र चांदोरकर, मी सुमन चांदोरकरांचा सगळ्यात छोटा मुलगा. आईच्या कृपेने मला इंग्लिश, थोडं मराठी, थोडं संस्कृत, थोडं हिंदी यायला लागलं आणि मी जे काही आज लिखाण करतो त्याचं मेन स्रोत माझी आई आहे. आणि त्याच्यामध्ये मला अतिशय अभिमान आहे की मी अशा एका महिलेचा मुलगा आहे जी आयुष्यामध्ये कधीही चूक इंग्लिश लिहिलं नाही. इंग्लिश शिकवताना कधी ती मराठी बोलायची नाही, मराठी बोलताना कधी इंग्लिश बोलायची नाही. सगळं कसं व्यवस्थित वेगळं असायचं. आणि कित्येक लोकांनी मला माझ्या आईचा मुलगा म्हणून ओळखलेला आहे, त्याचा मला अभिमान. आईच्याच कृपेनी म्हणा तुम्ही एक मी छोटीशी रचना केलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. रचनेचं नाव आहे ओलावा आणि ऊब. माणसाच्या आयुष्यात ओलावा आणि ऊब या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आयुष्याची आपल्या सुरुवात जी असते ती नेहमी चांगलीच असते. त्याला कारण एकच असते, आई. कमीत कमी पहिली पाच वर्ष आपण खुश असतो.
त्यात आईच्या प्रेमाची ऊब असते, तिच्या मायाचा ओलावा असतो. गरीब किंवा श्रीमंत असा फरकही नसतो. प्रत्येक मुलगा आईच्या बाबतीत रईसच असतो. आई सोडली तर या दोन्ही गोष्टी अतिशय दुर्लभ होतात. म्हणजे अगदी मिळतच नाही असं नाही, पण निरपेक्ष नसतात. आई म्हणजे एक वेगळंच रसायन असते. ती प्रेम करते, लाड करते. तिच्यासाठी आपण सगळ्यात उत्तम, एकमात्र, अद्वितीय, लाखात एक असतो. म्हणून तिच्या कौतुकाला काही पारच नसतो. आईजवळ हक्काने हट्ट करतो आपण, अवाजवी मागण्या करतो, त्या बहुतांशी पूर्ण पण होतात. ती काय करते, कुठून पैसे आणते हे तिचं तिलाच माहीत. पण आपला खुललेला चेहरा पाहून तिच्या आनंदाला पार नसतो. कधी कधी खूप रागवते सुद्धा, पण थोड्याच वेळात जास्तच लाड पण करते. आपल्याला रागवण्याचा हक्क फक्त तिचाच असतो. अगदी वडिलांना सुद्धा आपल्याला रागवताना तिचा धाक असतो. आई असते तोपर्यंत आपल्याला तिची असावी तेवढी किंमत नसते. आई गेल्यावर आपण खरे अनाथ होतो, पोरके होतो. आई विना भिकारीचा अर्थ समजतो, जगाच्या दृष्टीने मोठे होतो. म्हणजे कोणास ठाऊक नक्की काय होतो हे रहस्य मला आजपर्यंत समजलेलं नाही. मुलींना कमीत कमी एक संधी असते असं म्हणतात. त्या दोन आई होऊ शकतात, त्यामुळे त्या समजू शकतात की तिची आई काय होती आणि ती स्वतः काय आहे, याचा हिशोब मांडू शकतात, त्याच्यातला फरक बघू शकतात. मुलांना हे सुख नसते, ते बाप बनून दुरूनच बघतात. आई श्रीमंत, गरीब, सुंदर, कुरूप नसते, ती फक्त आई असते. तिच्या मुलांसाठी आई देवापेक्षा कमी नसते. देवाने मुद्दामच आईला घडवले असावे, कारण देव सगळीकडे जरी असला तरी आईसारखी माया कदाचित देऊ शकत नसतो. म्हातारपणी सुरकुतलेल्या हातांनी जेव्हा कुरवाळते तेव्हा लहानपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. आपल्याला विचारतात की कशाला मोठा झालास? या सोप्या प्रश्नाचे उत्तर आपल्याजवळ तरी कुठे असते? आईची माया, आई म्हणजे माया आणि ऊब. तिने दिलेला जादूचा पापा आपण कधीच विसरू शकत नाही.